कुठं बाहेर गेलो असं वाटलंच नाही.
हां, हां.
आपल्याच गावात आपल्याच माणसात आम्ही आहोत असं वाटलं.
खूप सारे आणि प्रत्येकाची जी टेम्पलची बॉर्डर आहे त्यांची उंची कमी जास्त आहे.
त्यांची सगळी व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे पाहायला मिळेल.
म्हणजे म्हणजे साड्यांना कॉन्ट्रास्ट किंवा मॅचिंग हवं असेल तर तसं पण मिळेल ना?
हा ब- हा पॅन्ट पीस शर्ट पीसचा कॉम्बो पॅक येतो आपल्याकडे.
अच्छा.
ह्याची सुरुवात आपल्याकडे अडीचशे रुपयापासून आपण पुढे ठेवतो. मराठी भाषेत पांघरून म्हणतो.
हो. हो.
अतिशय सुंदर आयटम आहे. टू साईड आहे, एकीकडनं हा एकीकडनं हे डिझाईन.
खूप छान.
आवडले साड्या आणि हम्म, त्याच्यामुळे असं वाटतं की परत परत आपण आता इथं यावं.
येस. बघण्यासाठी तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्यांच्याकडे आलेले सर्व लेटेस्ट कलेक्शन दाखवणार आहे, पण ते एका व्हिडिओमध्ये होणार नाही, तर त्याचा पार्ट वन आणि पार्ट टू पण येईल. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोट बेल नोटिफिकेशन प्रेस करा. नमस्कार सर.
नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नितीन वस्त्र निकेतन, Tulshibaug, Pune या ठिकाणी.
पंधरा
नको, माझं दोन तर खराब येईल.
सगळ्यात पहिला प्रथम मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, बऱ्याच जणांचा गोंधळ होतोय की आपल्याला ह्या दुकान सापडायचं कसं.
हे आहे चांगले पण नको, पुन्हा येईल ना.
तर आपण बाजीराव रोडवरून आल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र दगडी इमारत आहे, तिथून तुम्ही उजवीकडे आत आला की बँकेची इमारत संपली की लगेच लागून अक्षय हॉटेल म्हणून आहे, त्याच्या पहिल्या मजल्यावर आपलं दुकान आहे. आणि लक्ष्मी रोडवरून आला तर तुम्हाला अगत्य हॉटेलची गल्ली किंवा रौनक पावभाजीची गल्ली,
ಹದಿನೈದು
ते दहा पाच म्हटले.
तिथूनही तुम्ही येऊ शकता. डेड एंडला अक्षय हॉटेलच्या वर पहिल्या मजल्यावरती.
पहिल्या मजल्यावर. हां.
ओके, आज आपण लग्न सराईनिमित्ताने जी मीडियम रेंज आहे देणे घेण्याची वगैरे
ಕುಳಿತು ಬೀಚ್ ಬೇಕಲ್ಲ, ಇನ್ನೂ ಐದು ಅವೈಲೇನಲ್ಲಿ
अच्छा.
तिथपासून आपण रेंज पाहणार आहोत.
ಅವಲ್ಲ ಇದು ಕಾರ್ಡ್ ಪೇಮೆಂಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಒಂದನ एक कार्ड पेमेंट
तर साधारण तुम्हाला एकशे सत्तर रुपयापासून सुरुवात आहे
हां, हां.
करूया.
देणे घेण्याची, ते अप टू अगदी तुम्ही म्हणाल तेवढं, म्हणजे तीन हजार, चार हजार, पाच हजारपर्यंत रेंज आपल्याकडे देणे घेण्यामध्ये पाहायला मिळेल.
ಇರಲಿ.
तर आपण पहिला सगळ्यात सुरुवातीला आपण काय करू, सिंथेटिक प्रिंटेड एकशे सत्तर, दोनशे, अडीचशे काय पा दाखवत नाही मी तुम्हाला,
ಇನ್ನೂ ಅವೈಲೇನು ಅವರ
हां, हां.
मी चारशे साडेचारशेपासून सुरुवात करतो दाखवायला.
चालेल ना सर.
बाकीच्या तुमच्या मीडियम रेंजवर मी दाखवेल नक्की नंतर. हे पहा, हे एक आयटम आहे, हा बनारसी पटोला आहे.
कलर पण खूप मस्त आहे, लाईट पिंक कलरमध्ये.
बनारसी पटोला ही जी व्हरायटी आहे हे नियर अबाउट साडेपाचशे ते सहाशे पंच्याहत्तर.
अच्छा.
हा एक आयटम आहे रेवा सिल्क, ह्याच्यामध्ये पाच ते सहा कलरची रेंज मिळेल तुम्हाला.
वाव. अच्छा.
ह्यामध्ये व्हरायटी तुम्हाला पाचशेपासून साडेसहाशेपर्यंत रेंज मिळेल, वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स.
डिझाईन पण खूप छान आहे, कलर मस्त आहे, लाईट शेड्स आहेत.
त्यानंतर हा एक सिंथेटिक पटोला आहे. सिंथेटिक पटोला ही अडीचशे रुपये साडी बसेल फक्त.
अडीचशे. अच्छा.
पाच
अडीच.
अडीचशे.
ही वलकलममध्ये व्हरायटी आहे,
अच्छा, मस्त आहे, कलर पण छान आहे.
सिक्स नाईन्टी फाईव्ह ओनली.
ओ सिक्स नाईन्टी फाय. मस्त कलर्स पण छान आहेत बघा.
हां,
त्याच्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर पाहायला मिळतील.
ह्याच्यामध्ये किती कलर्स मिळतील? अच्छा,
कलर रेंज आणि डिझाईन वेगवेगळ्या पाहायला मिळतील तुम्हाला.
डिझाईन वेगळ्या मिळतील पाहायला.
त्याच्यानंतर ही आहे, याला कोण गडवाल म्हणतं, कोण कल्याणी सिल्क म्हणतं.
ನೀನು ಒಂದು ಮಾತು ಒಂದೇ ಅಂತ ಹೇಳು,
अच्छा.
याच्यामध्ये सव्वा चारशे, पाचशे, पाचशे पंच्याहत्तर
ಒಂದು ಮಾತು ಒಂದೇ ಅಂತ ಹೇಳು.
हां.
ह्या रेंजमध्ये व्हरायटी पाहायला मिळेल.
ನಿಮ್ಮ ಮನೆ
अच्छा.
ಹ್ಞೂ सोलापूर डॉक्टर सोलापूर
त्याच्यानंतर ही एक टिश्यू आहे की जी
टिश्यू.
सोलापूर
प्युअरची टिश्यूची कॉपी आहे पूर्णपणे.
सांगितलं.
अच्छा,
ही सातशे पन्नास, सातशे पंच्याहत्तर ह्या रेंजमध्ये बसेल तुम्हाला ही व्हरायटी.
छान आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स मिळतील ना?
हो हो कलर्स डिझाईन्स भरपूर आहे त्यामध्ये.
हां, मस्त आहे, छान आहे.
ಒಂದು ತಗೊಂಡು वीस
त्यानंतर हा एक ऑर्गन्झा पॅटर्न आहे.
अच्छा,
ऑर्गन्झामध्ये सुद्धा तुम्हाला व्हरायटी जवळपास सातशेपासून ते आठशे पंच्याहत्तरपर्यंत, नऊशे पंच्याहत्तरपर्यंत पाहायला मिळेल ऑर्गन्झा.
वाव, छान आहे.
यामध्ये सुद्धा डिझाईन्स, कलर्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील आपल्याकडे.
खूप मस्त मस्त कलर आहे आणि रेंज पण एकदम अफोर्डेबल आहे.
ही एक ऑर्गन्झामध्ये आहे हजारच्या आसपासची रेंज, त्याच्यावरती वर्क वगैरे आहे, रेशीम काम वगैरे.
वाव
त्यानंतर ही आहे पैठणी.
शिवले नाही.
ही सध्या चंद्रकोर पैठणी सध्या चालू आहे लेटेस्टमध्ये.
वाव, छान आहे.
पण पुन्हा यायला पाहिजे की इथं.
हम्म, खूप छान आहे.
मला मी
अं, म्हणजे असं सिल्वर आणि गोल्डन आणि मस्त कॉपरमध्ये पण आहे. छान आहे,
नाही तसं येण्यात.
याची रेंज साधारण पंधराशे सोळाशेच्या आसपास ही रेंज बसते.
मस्त कलर. ओ वाव, छान आहे.
ब्लाऊज पॅटर्न सुद्धा त्याला छान दिलेलं त्यांनी.
अच्छा, ब्रोकेडमध्ये.
हा ब्लाऊज पॅटर्न आहे, ब्रोकेट ब्लाऊज आहे.
वाव, छान आहे, मस्त आहे.
हे आहे खादी सिल्क.
अच्छा,
अजून तीन का तुटते झाले, अजून तीन का तुटते झाले.
ही पण छान आहे. कॉपर वर्कमध्ये बघा, लोटस डिझाईन त्याच्यावर, कॉटन पैठणी व्हाईटमध्ये
त्यानंतर ही आहे कॉटन पैठणी. यामध्ये तुम्हाला जवळपास बारा ते तेरा कलर पाहायला मिळतील.
मस्त आहे. पदराला किती छान कलर आहे बघा, लाईट शेड्स आहेत एकदम मस्त.
ही जी रेंज आहे ही दोन हजार पंच्याहत्तर आहे आणि याच्यामध्ये मसराईज पैठणी घेतली तर मग मात्र साडेचार हजार आहे.
अच्छा, साडेचार.
अशा दोन्ही व्हरायटी कॉटन पैठण्यामध्ये आपल्याकडे मिळतील.
अच्छा,
त्यानंतर ही आहे कोरा सिल्क.
ओ छान आहे बघा, अबोली कलरमध्ये खूप मस्त.
ही जी रेंज आहे ही ॲक्च्युअली रेंज याची आहे दोन हजार पंच्याहत्तर, पण सध्या डिस्काउंटमध्ये आहे बाराशे पंच्याहत्तरमध्ये.
बाराशे पंच्याहत्तर बघा, खूप मस्त आहे. कलर पण छान आहे आणि बुट्ट्यांची डिझाईन पण बघा तुम्ही, खूप मस्त आहे, छान.
त्यानंतर ही बनारसी आहे. ही फक्त आणि फक्त बाराशे ते दोन हजार अडीच हजार ह्या रेंजमध्ये ही बनारसी आहे.
वा, छान कलर पण बघा किती छान.
कलरसुद्धा त्यामध्ये वा भरपूर कलर असे छान छान कलर त्यामध्ये जवळपास पाच ते सहा कलरची रेंज पाहायला मिळेल तुम्हाला त्यामध्ये.
अच्छा, आणि बुट्टी पण वेगळी वेगळी आहे ना?
हा बुट्याही वेगवेगळ्या मिळतील. ही आहे सेमी कतान.
सेमी कतान,
सेमी कतानची रेंज अडीच हजार तीन हजार.
छान.
मस्त आहे, छान आहे, खूप मस्त आहे बघा.
ते त्याच्यामुळे काय म्हणतात काय?
ऑरेंज कलर मध्ये बुट्टी पण वेगळी आहे. हा बघा ब्ल्यू शेड मध्ये खूप मस्त आहे. वाव, ह्या लाइनिंग्स खूप मस्त आहेत बघा.
सध्या आता पेस्टल कलरची एक आता भरपूर ट्रेंड आलेली आहे.
खूप फॅशन आहे हो,
आता पेस्टलची पुन्हा एकदा मागणी वाढलेली आहे.
वाढतीये मार्केटमध्ये.
डार्क कलरला आता बरेच जण कंटाळले, त्यामुळे आता पेस्टल कलर मागायला लागलेले आहेत.
ही कोणती आहे साडी?
त्यामध्ये पेस्टलची सुद्धा ही प्युअर कतान म्हणजे सेमी कतान,
सेमी कतान, खूप मऊ आणि सॉफ्ट आहे एकदम साडी, खूप छान आहे.
सेमी एकदम सॉफ्ट सिल्क येणार आहे कापड.
कलर
ही फक्त आणि फक्त अठराशे पंच्याहत्तर.
अठराशे पंच्याहत्तर. ओ वाव,
त्यानंतर तुम्हाला हे cotton Pochampally, pure cotton, pure handmade, हे संपूर्ण हँडमेड आहे ही व्हरायटी.
ओ अच्छा अच्छा. त्याचं हे दाखवा ना पदराची डिझाईन. वाव, छान आहे, मस्त. पदराची डिझाईन बघा किती सुंदर आहे. ह्याची प्राइस काय सांगितली सर?
यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
अच्छा
ह्याची रेंज साधारण एक हजारापासून ते तीन हजार दोनशेपर्यंत व्हरायटी मिळा पाहायला मिळेल तुम्हाला.
अच्छा, हिची काय प्राइस आहे?
ही जी आहे ही अठराशे पंच्याहत्तर.
अठराशे पंच्याहत्तर. कलर किती छान आहे बघा.
शर्टिंग कुठं करायचो?
वाव, हे पण मस्त आहे.
तुमच्याकडे आहेत, चांगले आहेत का?
ही कॉटन मध्येच आहे ना?
हे सगळं प्युअर कॉटन, प्युअर मसराईज.
वाव, ही खूप सुंदर आहे बघा, एकदम स्मूथ आहे. ही काय रेंजमध्ये?
ही जास्त आहे, ही अडीचच्या आसपासची रेंज आहे,
अडीचच्या आसपास. अच्छा
तीन दोनशे पन्नास आहे.
अच्छा.
त्यानंतर हे आहे खिचा सिल्क.
हिच्या सिल्क. वाव, मस्त आहे बघा.
ही सुद्धा फायद्यातली आहे. तीन हजारची साडी आहे, ही एकोणीसशेला बसेल फक्त.
एकोणीसशेला. छान.
त्याच्यानंतर प्रामुख्याने हे हँडवर्क लखनवी, हे पुण्यामध्ये क्वचित पाहायला मिळेल.
अच्छा,
पुण्यामध्ये लखनवी हँडवर्क कुणी आणत नाहीये, तुम्हाला सगळं मशीन मेड मिळेल. हे प्रॉपर हँडमेड आहे.
वाव, त्याचा कलर पण बघा किती सुंदर आहे. आणि ही कॉटनवर केलेली आहे, कॉटनवर.
यामध्ये आठ ते नऊ कलरची रेंज आहे.
आणि हे वर्क बघा तुम्ही ना, हाताने केलेलं इथे तुम्हाला दिसू दिसेल बघा. हे पूर्ण हँडमेड आहे. या काय प्राइसमध्ये बसतात? छान.
ह्या साधारण हजारपासून ते तीन हजारापर्यंत व्हरायटी. तशी तर शेवटची पंधरा हजारची व्हरायटी यामध्ये आहे सिंथेटिकमध्ये, म्हणजे प्युअर तीस तीस क्वालिटी येते, त्यामध्ये प्युअर शिफॉन येते, त्याच्यामध्ये तिथपर्यंत आपण बनवतो व्हरायटी.
हजार ते ओके, सिंथेटिकमध्ये. अच्छा. हो.
पण कॉटनमध्ये जर तुम्ही म्हणाल तर हजार ते तीन साडेतीन हजारापर्यंत कॉटनची व्हरायटी आहे आपल्याकडे.
आणि कलर्स किती मिळतील यात?
कलर नऊ ते दहा कलर.
नऊ ते दहा कलर.
त्यानंतर हा एक देण्या घेण्याचा आयटम छान आहे, फक्त आणि फक्त फाय ट्वेंटी फाय, पाचशे पंचवीस.
ओ, पाचशे पंचवीस. छान आहे, मस्त कलर आहे.
सुंदर आयटम आहे, देण्या घेण्यासाठी वर छान आहे. त्याच्यामध्ये आठ ते नऊ कलर येतील.
अच्छा.
ह्यामध्ये दोन व्हरायटी आहेत, पाचशे पंचवीस, सातशे पन्नास अशा दोन्ही पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील.
ओ वा, मस्त कलर बघा. आणि त्याचं डिझाईन पण छान आहे.
त्यानंतर ही आहे गडवाल, कोरा गडवाल,
कोरा गडवाल
हे साधारण बाराशेच्या आसपास बसते.
बाराशेच्या आसपास. छान आहे, मस्त आहे बघा.
ते तीच घ्या, आयटमच घ्या.
त्यानंतर हा एक वेगळा छान आयटम आहे,
अच्छा,
हे सॉफ्टी सिल्क म्हणून एक नवीन एक मटेरियल बनवलेलं आपण स्पेशली कडियालमध्ये.
हां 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 हां
ही सुद्धा रेंज बाराशे पंच्याहत्तरच आहे.
हां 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 छान आहे ही पण बघा, कलर पण किती छान आहे आणि फ्लक्च्युएट होतोय.
त्याच्यानंतर ही आहे पटोला.
वा, छान आहे,
ही पटोला व्हरायटी सुंदर पॅटर्न आहे. ही रेंज आहे अकराशे पंच्याहत्तर बाराशे पंच्याहत्तर ह्या रेंजमध्ये ही व्हरायटी पाहायला मिळेल तुम्हाला.
छान आहे, सुंदर, खूप सुंदर आणि एकदम लाईट कलर आहे, खूप अशी डार्क भडक नाही आहे.
त्यानंतर हे टिपिकल ट्रॅडिशनल, ह्या रेंजमध्ये तुम्हाला हजारपासून ते दोन हजारापर्यंत रेंज पाहायला मिळेल, वेगवेगळी रेंज.
अच्छा.
हे एक जाल वर्क आहे,
ओ, या काय रेंजमध्ये?
तेच हजार ते दोन हजार ह्या रेंजमध्ये सगळी व्हरायटी आहे सगळी.
हजार दोन हजार. अच्छा, हे बघा, ही असं कॉपर वर्कमध्ये छान, क्वालिटी छान.
हाही पुन्हा एकदा पटोलाचाच व्हरायटी वेगवेगळी आहे.
अच्छा, ही पण सुंदर आहे बघा. या काय रेंजमध्ये?
ही बाराशे पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर.
त्यानंतर हा एक इंडिगो कॉटन प्युअर, जो आत्ता सध्या इंडिगो कॉटन मल कॉटन ज्याला म्हणतात, हे प्युअर मल कॉटन आहे.
ओ, हां हां हां. अच्छा.
ही व्हरायटी तुम्हाला आठशे पंच्याहत्तरपासून पंधराशेपर्यंत रेंज बसेल.
हो, ऑफिस वेअरसाठी खूप मस्त आहेत बघा, मस्त आहेत, छान. वा, ही कोणता प्रकार आहे?
ही ब्रोकेट ही ब्रोकेट सिल्क आहे.
Brocade silk.
Range तीच आहे, हजार पंधराशे दोन हजार ह्या अशा आसपासची सगळी रेंज मी तुम्हाला आज दाखवतोय, कारण लग्नामध्ये द्यायला गेला किंवा स्वतःलाही वापरायला वगैरे काही हरकत नाही, इतकी छान व्हरायटी आहेत.
अच्छा. हं, हं, हं. <laughs> हं, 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 हं. मस्त आहे. मगाशी जो कलर बघितला त्यातच बघा, ही पण कॉटनची मस्त आहे, छान आहे. आता हे झालं व्हिडिओबद्दल, पण तुम्हाला आता जो व्हिडिओचा व्हिडिओमध्ये मी सगळे पॅटर्न दाखवणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही अजून पॅटर्न बघण्याची इच्छा आहे का साडीचा, तर ते तुम्हाला तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला अजून काय बघण्याची इच्छा आहे. तर कमेंटमध्ये नक्की कळवा मला की कोणता पॅटर्न साडीचा कोणता प्रकार बघायला आवडेल.
ह्याला कोण मधुबनी सुद्धा म्हणतं.
अच्छा,
अतिशय सुंदर एक काहीतरी वेगळ्या प्रकाराचा पदर सुद्धा पहा किती सुंदर आहे.
खूप छान आहे बघा.
म्हणजे ही जी साडी आहे ही साडी जर प्रॉपर सिल्कमध्ये जर पाहायला गेला किंवा वरमाई करवली या सर्वांना, आत्या मावशी ह्या सर्वांना ही साडी दिसायला भारदस्त, रेंज वाईज छान.
हम्म, खूप छान आहे, मस्त आहे. अच्छा,
हे फक्त आलाप कॉटन ज्याला म्हणतात ती व्हरायटी ही आहे.
कॉटन आला.
सिम्पल बट स्वीट, रोज वापरायला सुद्धा चालेल, द्यायला गेला सुद्धा छान आहे, हलकी फुलकी आहे साडी.
हो, ऑफिस वेअरला पण खूपच आहे.